नमस्कार, मी मिलिंद घाटे, मुख्य संपादक, एमजी न्यूज महाराष्ट्र यांच्यातर्फे हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा, आज हनुमान जयंती संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरी केल्या जाते. आज हनुमान जयंती म्हणजे हनुमानाचा आज जन्म झालेला असतो. आज त्यांचा जन्म झालेला असतो. हनुमानाचा जन्म हे नाशिकमध्ये अंजनी गावामध्ये या ठिकाणी हनुमानाचा जन्म झालेला आहे. त्याच्या आईचे नाव आहे अंजनी आणि त्याच्या वडिलाचे नाव आहे वारदेव. जेव्हा हनुमान जन्मले, त्यांना खूप जन्मल्या जन्मल्या त्यांना खूप अतिशय भूक लागली होती. त्यावेळेस त्यांनी आ तोंड करून असं सूर्याकडे बघितले. मग सूर्य ते गिळण्याच्या नादामध्ये होते. सूर्य गिळतो, गिळाल्यानंतर सगळीकडे अंधार अंधार पडत होता. म्हणून ते सर्व देवानी आहे ना त्यांना हनुमानांना पकडले. पकडून ठेवल्यानंतर हनुमानाची प्रकृती खराब झाली आणि बेशुद्ध पडले. आणि हे हे नंतर वारदेवाला कळाल्यानंतर, वारदेव म्हणजे एक काय हवा आहे, आपण जे रोज हवा घेतो ते हे वारदेव आहे, वारदेवाची हवा. मग वारदेवाने काय केले त्या ठिकाणी बघा, मुलाला त्रास होत असल्यामुळं, हनुमानाला त्रास होत असल्यामुळं वारदेवाने पूर्ण जे हवा त्यांनी बंद केली. मग त्या ठिकाणी लोक कोंडून कोंडून मरायला लागलेले, गुदमरायला लागले. सर्व देवानी आहे ना शरण आली की बाबा, आम्ही तुमच्या मुलाला काही करत नाही, वारदेव तुम्ही आहे ना आमच्या तुम्ही आहे ना हवा सोडा, आम्ही आहे ना हनुमानाला तुमच्या जवळ सुखी आणून सोडतो. एवढं म्हणले सर्वांनी. तेव्हा वारदेवाने आहे ना हवा संपूर्ण सोडले, तर पूर्ण मग तिकडे आहे ना सुखी झाली. मग मित्रांनो बघा, हे वारदेवाची एवढी शक्ती आहे, फुकट आम्हाला एवढी हवा मिळते वारदेवापासून. बघा मित्रांनो, बघा एवढे महान असून बघा त्यांचं बघा कार्य, हवा हे फुकट मिळत असते. तर मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. बघा मित्रांनो, आजकाल एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची नाही, कुठं भावना नाही, कोणा कोणी कोणाला ओळखायला तयार नाही. बघा, आज भावाला भाऊ ओळखायला येत नाही, बहिणीला बहिणी ओळखायला येत नाही. किती अतिशय संकट झालेले आहे मित्रांनो. ही हनुमान जयंती साजर करण्याचा उद्देश म्हणजे की बघा, प्रत्येकाने एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंबीय एकत्र यावं, पूर्ण देश एकत्र यावं. म्हणून हे दरवर्षी हे हनुमान जयंती साजरी केल्या जाते. हनुमानाचे जे विचार आहे, हनुमानाची जे शक्ती आहे, जे युक्ती आहे, जे हनुमान जे आहे ना रामाचे एक भक्त होते. बघा, रामाचे गुरु होत, काय म्हणतात माझा?
शिष्य होते.
रामाचे शिष्य होते. बघा मित्रांनो, राम ते हनुमानाचे गुरु कोण आहेत?
राम त्यांचे गुरु होते. हनुमानाचे गुरु राम होते.
हनुमानाचे गुरु राम आहेत आणि रामाचे शिष्य हनुमान ही आहेत.
रामाचे शिष्य
बघा, एवढी मोठी शक्ती युक्ती बघा मित्रांनो. आज लोक
असे म्हणले होते की म्हणजे रामाला खरं वाटत होतं, सीताला असं वाटलं की बाबा हनुमान म्हणजे नाही आपला म्हणजे राम एवढे जीव लावतात हनुमानाला, तर म्हणजे नाही म्हणजे काय एवढं असं वाटलं होतं की ज्यावेळेस म्हणजे नाही सीताला म्हणजे नाही लंकेतून आणले त्यावेळेस म्हणजे नाही प्रत्येकाला म्हणजे नाही राम म्हणजे नाही प्रत्येकाला असे म्हणजे गिफ्ट देत होते. म्हणजे नाही कोणाला आता मोती पोळे कोणाला असे काहीतरी देत होते. रामाने देत होते म्हणजे प्रत्येक म्हणजे वानर सैनिकाला असं वाटत होतं की बाबा आपल्याला प्रत्येकाला म्हणजे म्हणजे सीतेला आणल्यामुळे प्रत्येकाला आनंद झाला होता की म्हणजे प्रत्येकाला रामाने गिफ्ट देत होते. म्हणजे असं आता पहिल्याच्या काळामध्ये कसं म्हणजे सोनं काही म्हणजे दागिने काही पण असं म्हणजे ते मोती पोळे असे गिफ्ट म्हणून त्यांच्या आनंदामध्ये रामानं प्रत्येकाला देत होते. हनुमान एका साईडला बसलेले होते की त्यांना माहिती होतं की म्हणजे नाही राम आपल्याला म्हणजे नाही काही देऊ शकत नाहीत आणि दिले तरी बी म्हणजे नाही साधंसुद्धा नाही देऊ असं त्यांचं मन होतं. तर त्यावेळेस म्हणजे नाही रामानं पण त्या हनुमानाला काही दिले नाही.
हां हां
तर त्यावेळेस सीतेनं सांगितलं म्हणजे नाही ते म्हणले श्रीरामा तुम्ही प्रत्येकाला म्हणजे सगळं काही देऊ लागले.
बघा मित्रांनो आहे ना, आमच्या मधुबालाला जास्त माहिती आहे.
ऐकून घ्या. म्हणजे कसं म्हणजे प्रत्येक तुम्ही वानर सैनिकाला प्रत्येक म्हणजे जे देवदूत आहेत ना त्यांना ते प्रत्येकाला देऊ लागले सगळ्यांना म्हणजे म्हणजे हनुमानाला तुम्ही का गिफ्ट देत नाही?
म्हणून ते सांगते.
तर त्यांना ते म्हणले की ठीक आहे म्हणले. मग त्याच्यामुळे एक काहीतरी एक असं कोणतीतरी एक मणी दिले म्हणजे काही काय म्हणतात ते मोती पोळे काहीतरी दिले. मग तो मग हनुमानाने काय केले ते म्हणजे फोडले असं. मग सीताला वाटले की बाबा हनुमान असं का बरं केलं? मग त्यांना ह्याच्यामध्ये त्यांना असं पाहिजे होते की प्रत्येक मणीमध्ये राम दिसला पाहिजे. कशामध्ये त्या मणीमध्ये जे मोती पोळे त्यांच्या हातात दिले होतं ना तर ते मग ते काय केले प्रत्येक मणी फोडले परत एकामध्ये बी राम दिसत नव्हता. राम दिसत नव्हता. त्यावेळेस त्यांनी काय म्हणले ह्याच्यामध्ये हे मणी माझ्यासाठी काहीच नाही, ह्याच्यामध्ये राम दिसत नाही. म्हणून त्याने ते मण्या प्रत्येक फोडू फोडू फेकून दिले. तर मग ते सीताला वेगळं वाटलं की बाबा असं का करता? मग सीता म्हणली होती की तुमच्यामध्ये म्हणजे तुम्ही म्हणता की ह्याच्यामध्ये राम नाही तर तुमच्यामध्ये राम आहे का दाखवा. तर त्यावेळेस मग हनुमानांना त्यांची डायरेक्ट छातीपाशी फाडून दाखवली.
तर त्यावेळेस त्याच्यामध्ये राम सीता ही दिसले होते. तेव्हापासून हे सत्य म्हणजे नाही की रामाचे शिष्य कोण? हनुमान. त्यांचं एवढं नातं घट्ट आहे. त्यांचे ज्यावेळेस त्यांनी छाती फाडून दाखवले हनुमानांना, त्यावेळेस त्याच्यामध्ये छातीमध्ये हनुमान हनुमान दिसले नाही, हनुमानाच्या छातीमध्ये डायरेक्ट राम आणि सीता दिसले.
असे फाडले म्हणून तेव्हा छातीमध्ये हनुमान दिसले तेव्हापासून त्यांना हे छातीमध्ये हनुमानाच्या छातीमध्ये डायरेक्ट राम आणि सीता दिसले. बघा एवढं मोठं
त्याच्यामुळे तेव्हापासून हे मग सीता खरं मानत होती की हे एक भक्त आपले म्हणजे नाही शिष्य हे खूप आधार आहेत.
कार्य.
म्हणून हे असं आहे ते हनुमानाचं एक उदाहरण म्हणून सांगितले मी. आपले मिलिंद घाटेच्या
लाईक करा, शेअर करा. झालं का? 7 मिनिटं झाली, येत नाही पुढे आता. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन ब्लॉग पाठवू. बाय. आणि एकमेकाबद्दल काळजी घ्या, हसत राहा. स्वर्ग कुटुंब म्हणजे एक स्वर्ग आहे आणि कुटुंब म्हणजे स्वर्ग आहे. एकमेकाबद्दल आपलं.